महाराष्ट्र राज्यातील धार्मिक स्थळे, मंदिरे, प्रार्थना स्थळे धार्मिक कार्यासाठी जनआग्रहास्तव सुरू खुली करण्याबाबत शिरपूर तालुका शिव छत्रपती प्रतिष्ठानतर्फे निवेदन देण्यात आले. भारत देशासहित महाराष्ट्रात कोरोना विषाणूच्या महामारीमुळे दिनांक बावीस तीन दोन हजार वीस पासून राज्यातील व देशातील संपूर्ण धार्मिक स्थळे बंद करण्यात आलेली आहेत. परंतु सध्या महाराष्ट्र राज्यात शासनामार्फत अनलॉकची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली असून त्या माध्यमातून राज्यामध्ये परिवहन सेवा, मनोरंजन सेवा, मद्याची दुकाने, रेस्टॉरंट, बार, मॉल या सर्व बाबी सुरू करण्यात आल्या आहेत. परंतु वास्तविक पाहता महाराष्ट्रातील धार्मिक प्रतिष्ठाने केवळ गर्दी होऊ नये या कारणास्तव दिनांक बावीस तीन दोन हजार वीस पासून बंद ठेवण्यात आलेली आहे. वास्तविक पाहता अनलॉक प्रक्रिया अंतर्गत धार्मिक स्थळे, मंदिरे व शैक्षणिक संस्था यांनाच बंद ठेवण्यात आलेले आहेत. इतर सर्व प्रकारच्या दैनंदिन बाबींना अनलॉक म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी गोळा होत असते, परंतु शासनाने त्या ठिकाणी पूर्ण मान्यता दिलेली आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील जनभावनेचा विचार करून महाराष्ट्रातील धार्मिक स्थळे, प्रार्थना स्थळे, मंदिरे या नवरात्रोत्सव काळात सुरू करण्यास परवानगी देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी तालुका कार्याध्यक्ष श्री कृष्णा पाटील, तालुका कार्याध्यक्ष श्री आनंद उर्फ वावड्या पाटील, शिरपूर तालुका सचिव श्री दादाभाऊ मराठे, जिल्हा संपर्क प्रमुख श्री आप्पा मराठे व कार्यकर्ते उपस्थित होते.